सोशल मीडियावर प्रसिद्धी आणि व्ह्यूजच्या हव्यासापोटी राजकीय नेत्यांवर आक्षेपार्ह आणि अर्वाच्य टीका करणं एका तरुणाला चांगलंच महागात पडलंय. नालासोपारा येथे मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या तरुणावर मनसे कार्यकर्त्यांनी कारवाई केल्याची घटना घडली. सूरज शिर्के असं या तरुणाचं नाव असून सोशल मीडियावर अधिक व्ह्यूज मिळवण्यासाठी त्याने अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन वक्तव्य केल्याचा आरोप आहे. या वक्तव्यांमुळे राजकीय वर्तुळात आणि कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत होता. मर्यादा ओलांडल्याचं लक्षात आल्यानंतर मनसे पदाधिकारी किरण नकाशे आणि कार्यकर्त्यांनी सूरज शिर्केचा शोध घेतला. त्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी त्याला चांगलाच चोप दिला आणि अर्धनग्न अवस्थेत एक ते दीड किलोमीटर पर्यंत त्याची धिंड काढल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर घाबरलेल्या सूरज शिर्केने हात जोडून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जाहीर माफी मागितली. या प्रकारामुळे सोशल मीडियावर कुणाबद्दलही आक्षेपार्ह वक्तव्य करण्यापूर्वी विचार करा असा इशारा मिळाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होते. The police news bureau, Mumbai.